आपण पाहत आहात न्यूजशाही नेटवर्क.
कोल्हापूर जिल्ह्यातील दाजीपूर येथील 12 वाड्या वस्त्यांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात यासाठी 2 कोटी 75 लाख रुपये खर्चून इमारत बांधली आहे. मात्र येथे उपचारच मिळत नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. येथे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी नेमावेत यासाठी जिल्हाधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी मात्र कोणीही दखल घेतली नसल्याने रिक्त पदे तात्काळ भरली नाहीत तर आरोग्य केंद्रात कुलूप लावण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
मी ओलवणचे सरपंच बोलते. दाजीपूर ओलवण गावच्या आमच्या ओलवण ते 3.5 कोटीचा आरोग्य केंद्र झालेलं आहे PCO म्हणून, पण तिथं स्टॉक उपलब्ध नाही आहे. गोळ्या औषधाचा स्टॉक नाही आहे, इंजेक्शन औषध काहीच मिळत नाही. तिथे लोक 12,000 लोकसंख्या आहे, त्या वाड्या वस्त्या आहेत, जंगलामध्ये असल्यामुळं तिथं कोणी घेत नाही. आणि राधानगरी तालुका असला एक डिलिव्हरीची जरी स्त्री आणली तर तिचे ते उपचार होत नाहीत, काय नाही, तिला फोंडा किंवा राधानगरी कुठे ते बाहेर न्यावं लागतं. त्याच्यामुळं काय सिंधुदुर्गात गेलं तर ते आमच्याकडे टाळाटाळ करतातच. आणि ह्या काळजीने तुम्ही लवकरात लवकर आमच्याकडे तात्पुरती सेवा उपलब्ध करून द्यावी. सगळ्या सुविधा काय इंजेक्शन औषध काय असतील तेही सगळ्या औषधाचा कोटा पुरवठा करावा.
ओलवण दाजीपूर येथील 12 वाड्या वस्त्यावरील नागरिकांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात यासाठी 2 कोटी 75 लाख रुपये खर्चून सुसज्ज असं आरोग्य केंद्र उभारलं आहे. मात्र या आरोग्य केंद्रात रुग्णाच्या वर कोणतेच उपचार केले जात नाहीत. येथे येणाऱ्या रुग्णांना फक्त गोळ्याच दिल्या जातात, तर येथे नेमलेले कर्मचारी कधीतरीच या आरोग्य केंद्रात असतात असा आरोप नागरिक करत आहेत. हा परिसर दुर्गम आणि डोंगराळ भागात प्रामुख्याने आरोग्यासारख्या मूलभूत सुविधा नागरिकांना दिल्या पाहिजेत, मात्र इकडे कोणी लक्षच देत नाही. यामुळे सुमारे 2.75 कोटी रुपये खर्चून उभारली इमारतीची मोठी दुरावस्था झाली आहे. या परिसरातील गरोदर माता, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुली, वृद्ध बालके यांची आरोग्याच्या सेवेसाठी मोठी हेळसांड होत आहे. देश स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष पूर्ण झालीत. या देशातील दाजीपूर परिसरातील नागरिकांना आरोग्याच्या सेवा मिळत नाहीत ही लाजिरवाणी बाब आहे. इथूनच तळ कोकणात आणि गोव्याला कोल्हापूरला जाण्यासाठी राज्यमार्ग आहे. अपघात होत असतात, मात्र अपघातातील जखमींच्यावरही कोणतेही उपचार केले जात नाहीत. येथील रुग्णांना तळ कोकणात फोंडा येथे जाऊन उपचार घ्यावे लागतात. कोल्हापूर जिल्ह्यातील आहात तिकडेच उपचार घ्या असे सांगितले जाते. यामुळे खासगी दवाखान्यात उपचार घ्यावे लागतात. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी येथील केंद्रात तात्काळ कर्मचारी भरली नाहीत तर रुग्णालयाला कुलूप लावण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.